दोनशे रुपयांच्या नोटा चलनातून बाद, आरबीआयचा सर्वात मोठा निर्णय. Reserve Bank of India R B I नेहमीच महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आली आहे. अलीकडेच आरबीआयने घेतलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय पुन्हा एकदा आर्थिक क्षेत्रातील चर्चांना उधाण आले आहे. बँकेने एकशे सदोतीस कोटी रुपयांच्या किमतीच्या दोनशेच्या नोटा बाजारातून काढून घेण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामागील व विविध पैलू आणि त्याचे दूरगामी परिणाम समजून घेणे महत्त्वाचे आहे. नोटबंदीनंतरच्या काळात भारतीय अर्थव्यवस्थेत अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले. दोन हजारच्या नोटा चलनातून बाहेर काढल्यानंतर आता आरबीआयने दोनशेच्या नोटांकडे आपले लक्ष वळवले आहे. गेल्या सहा महिन्यांच्या कालावधीत या नोटा बाजारातून हळूहळू मागे घेण्यात येत आहेत. परंतु हा निर्णय दोन हजारच्या नोटांच्या निर्णयापेक्षा वेगळा आहे. येथे नोटा पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय नसून केवळ खराब झालेल्या नोटा बदलण्याचा निर्णय आहे. या निर्णयामागील प्रमुख कारणे म्हणजे बाजारातील नोटांची खराब होत चाललेली अवस्था. दैनंदिन वापरामुळे अनेक नोटा फाटलेल्या, घासलेल्या किंवा त्यावर विविध नोंदी लिहिलेल्या अशा स्थितीत आहेत. अशा नोटा व्यवहारांमध्ये वापरणे अडचणीचे होत असल्याने त्या चलनातून काढून घेणे आवश्यक झाले आहे. आरबीआयचे हे पाऊल नोटांच्या गुणवत्तेची काळजी घेण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानले जात आहे. लक्षात घेण्याजोगी बाब म्हणजे ही पहिलीच वेळ नाही जेव्हा आरबीआयने असे पाऊल उचलले आहे. गेल्या वर्षी त्यांनी याच कारणास्तव एकशे पस्तीस कोटी किमतीच्या दोनशे रुपयांच्या नोटा चलनातून बाद केल्या होत्या. या निर्णयामागे एक सुस्पष्ट धोरण दिसून येते: चलनी नोटांची गुणवत्ता कायम राखणे आणि आर्थिक व्यवहारांमध्ये सुलभता आणणे. आरबीआयची ही मोहीम केवळ दोनशेच्या नोटांपुरतीच मर्यादित नाही. विविध मूल्यांच्या नोटांवर बँकेने लक्ष केंद्रित केले आहे. छोट्या मूल्यांच्या नोटांमध्ये पाच रुपयांच्या तीन पॉईंट सात कोटी रुपयांच्या नोटा, दहा रुपयांच्या तीनशे चौतीस कोटींच्या नोटा आणि वीस रुपयांच्या एकशे एकोणचाळीस कोटी किमतीच्या नोटा चलनातून काढण्यात आल्या आहेत. तसेच उच्च मूल्यांच्या नोटांमध्ये पन्नास रुपयांच्या एकशे नव्वद कोटी, शंभर रुपयांच्या एक सहाशे दोन कोटी किमतीच्या नोटाही या प्रक्रियेत समाविष्ट आहेत. या निर्णयाचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. नवीन आणि स्वच्छ नोटांच्या चलनामुळे आर्थिक व्यवहार अधिक सुलभ होत आहेत. बँकिंग क्षेत्रातही या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे, कारण खराब स्थितीतील नोटांमुळे होणाऱ्या समस्या कमी होत आहेत. शिवाय नवीन नोटांमध्ये सुरक्षा वैशिष्ट्ये अधिक प्रभावीपणे दिसून येतात.
बँकिंग क्षेत्रातही या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे, कारण खराब स्थितीतील नोटांमुळे होणाऱ्या समस्या कमी होत आहेत. शिवाय या नोटांमुळे होणाऱ्या समस्या कमी होत आहेत. शिवाय नवीन नोटांमध्ये सुरक्षा वैशिष्ट्ये अधिक प्रभावीपणे दिसून येतात, ज्यामुळे बनावट नोटांचा धोका कमी होतो. आरोग्याच्या दृष्टीनेही हा निर्णय महत्त्वाचा आहे. खराब स्थितीतील नोटांवर अनेक जीवाणू आणि विषाणू वाढ वाढू शकतात, जे आरोग्यास धोकादायक ठरू शकतात. कोविड नाईन्टीनच्या या काळात या धोक्याची जाणीव अधिक तीव्रतेने झाली. नवीन आणि स्वच्छ नोटांच्या वापरामुळे हा धोका कमी होतो. आरबीआयच्या या निर्णयामुळे डिजिटल पेमेंटलाही चालना मिळत आहे. रोख रकमेऐवजी डिजिटल माध्यमांचा वापर वाढत असल्याने चलनी नोटांवर ताण कमी होत आहे. तरीही भारतासारख्या देशात, जिथे मोठी लोकसंख्या अजून रोख व्यवहारांवर अवलंबून आहे, चलनी नोटांचं महत्त्व कमी होणार नाही. आरबीआय अशाच प्रकारच्या पावलांची अंमलबजावणी करत राहील असे दिसते. नोटांच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवणे, त्यां त्यांचे योग्य व्यवस्थापन करणे आणि आर्थिक व्यवहाराची सुलभता वाढवणे ही प्रक्रिया सतत चालू राहील. यासाठी बँकिंग क्षेत्र आणि सर्वसामान्य नागरिकांचेही सहकार्य महत्त्वाचे ठरेल. असे म्हणता येईल की आरबीआयचा हा निर्णय केवळ चलनी नोटांच्या व्यवस्थापनापुरता मर्यादित नाही. तो देशाच्या आर्थिक स्थिरतेसाठी, व्यवहारांच्या सुलभतेसाठी आणि सार्वजनिक आरोग्यासाठीही महत्त्वपूर्ण आहे. या निर्णयामुळे भारतीय अर्थव्यवस्था अधिक मजबूत आणि कार्यक्षम होण्यास मदत होईल.